अंजनगाव, अचलपूर, दर्यापूर आणि चिखलदरा तालुक्यांमध्ये भूकंपाचे सौम्य झटके. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अत्यंत मोठी ब्रेकिंग न्यूज आपण सध्याच्या घडीला सहारा समाचारवरती पाहतो आहोत. अंजनगाव, अचलपूर आणि दर्यापूर तालुक्यामध्ये व चिखलदरा तालुक्यामध्ये धारणीमध्ये आपल्याला 4.2 इतके सौम्य भूकंपाचे झटके आपल्याला पाहायला मिळते आहे. उपजिल्हाधिकारी भटकर साहेब यांनी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांना ही माहिती दिली आहे. 4.2 इतके सौम्य झटके जे आहेत ते भूकंपाचे नागरिकांना त्या ठिकाणी जाणवले आहेत. परसापूर येथील एका स्थानिक नागरिकाचं जे आहे ते आपल्याला बघायला मिळते की स्टाईल क्रॅक गेलेली आहे. सोबतच अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील प्रभाकर लहाने यांनी देखील आपल्यासोबत झालेला प्रसंग आपल्यासोबत बोलताना, सहारा समाचारशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
मी प्रभाकर लहाने, शिंदे बुद्रुक. मी जेवण करून झोपलो असताना बाजीवर थोडा वेळ आराम केला, तेव्हा मला सौम्य झटके भूकंपासारखे जाणवल्यासारखे झाले. मी बाहेर येऊन चौकशी केली, का हो असा जाणवलं काय, तर बाकीचे लोकही सांगत होते का असे असे आम्हाला जाणवलं बा.
मॅडम, तुमच्या ऑफिसमधले खुर्च्या, टेबल हलवलेल्या, काय प्रकार आहे असं सांगू शकाल?
1:30-1:45च्या दरम्यान आमच्या ऑफिसमध्ये जमीन कंप झाल्यासारखं जाणवलं आम्हाला आणि सौम्य धक्का जाणवला. जाणवल्याबरोबरच आम्ही जे समाचारवाल्यांना थोडंफार कळवलं आणि धक्का सौम्य होता, पण आमच्या काउंटर PAलाही जाणवला, कस्टमर होते त्यांना पण जाणवला.
समजा भूकंप आल्याची घटना समजा तुम्हाला आढळली.
भूकंप झाल्यासारखा थोडासा कंप जाणवला आम्हाला ऑफिसमध्ये. जमीन चांगली बऱ्यापैकी जाणवला धक्का समजा.
हां, ठीक.